Valmik Karad ला जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याच्या आरोपावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी भाष्य केले. तसेच हे Dhananjay Mundeंच्या सांगण्यावरून होत असल्याचा आरोप विजय वडेट्टीवारांनी केला होता. त्यांनी पुरावे द्यावे, मग कारवाई करू, असे उत्तर Ajit Pawarांनी दिले. पाहूयात.
त्यांनी पुरावे द्यावे. कसं आहे तर मी आता तुमच्यावर काहीतरी आरोप करेन, तुमच्यामुळं असं असं होतं असं बोलण्याला अर्थ आहे का? पुरावा. प्रचंड बहुमताने Maharashtraतल्या जनतेने निवडून दिलेलं उभ्या भारत देशाने पाहिलंय. आता स्थिर सरकार देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनाथराव शिंदे साहेब आम्ही सगळेजण करतो. हे करत असताना काही इतर पक्षामध्ये असणारे कार्यकर्ते, नेते ते जरा अस्वस्थ आहेत, कारण 5 वर्ष हे सरकार राहणार, हे सरकार स्थिर आहे. पूर्वी कसं कुठलंही सरकार आलं की अशा अफवा उठायच्या, इतकेच दिवस राहणार, आता कसं होणार, आता तसं होणार, असं काही संबंध आता राहिलेला नाही. कारण 237 288 पैकी आकडा आहे, समोर फक्त 50 त्या ठिकाणी विरोधी पक्षाचे आमदार त्या बाबतीमध्ये आहेत. ते त्यांचं काम करतायत, आम्ही आमचं काम करतो. बरेचदा मला Maharashtraतले वेगवेगळ्या भागातले लोक येऊन भेटतात आणि काही एकनाथ शिंदेना भेटतात, ते त्या पक्षामध्ये जातात, काही चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्रजी फडणवीसांना भेटतात, ते भारतीय जनता पक्षामध्ये जातात, काही मला तटकरेंना आणि इतर आमच्या सहकाऱ्यांना भेटतात, ते आमच्या राष्ट्रवादीमध्ये आम्ही घेतो. म्हणून नांदेडला माजी आमदार मोहनराव असतील, इथं त्यांच्याबरोबर असंख्य तिथले जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष अश्विनीताई होत्या, असे बरेच कार्यकर्ते तिथं त्या ठिकाणी आले. आणि त्याच्यानंतर इथं आल्यानंतर अक्षय आणि बाकीचे इथले माजी नगरसेवक अशी मोठी टीम ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते. त्यांना मी शब्द दिलेला होता की मी स्वतः येईन. खरं तर मला आता 3 तारखेपासून अधिवेशन आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 2 तारखेला चहा पानाचा आणि प्रेसचा कार्यक्रम असतो आणि कॅबिनेट पण असते. तो त्या ठिकाणी झाल्यानंतर 3 पासून आम्ही आमच्या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनाच्या कामाला लागलो. बजेट साधारण 10 तारखेला नवीन बजेट पेश होईल. 3 तारखेला म्हणजे कामकाज सल्लागार समितीने ठरलंय, 3 तारखेला पुरवणी मागण्या त्या ठिकाणी मांडल्या जातील आणि त्याच्याबद्दलची साधक बाधक चर्चा होऊन सत्ताधारी पक्ष वेगवेगळे प्रश्न उपस्थित करतील, त्याला नीटपणे उत्तर देण्याचं काम सरकार म्हणून आम्ही करतो.
दादा, जिल्ह्यातील काही माजी आमदार, माजी खासदार आपल्या संपर्कात आहेत, आपल्या पक्षामध्ये येणार आहेत.
मी सांगितलं ना की मी तिन्ही पक्षाच्या संपर्कामध्ये अनेक भागातले अनेक लोक आहेत.
उद्याच्याला आम्हाला पण वाटतं की महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे, महाराष्ट्र पुढे त्या ठिकाणी गेला पाहिजे. आज मी आल्यानंतर इथल्या कलेक्टर असतील, इथले सीईओ असतील, इथले आमचे महानगरपालिकेचे आयुक्त असतील, इथले एसपींचा चार्ज त्यांच्याकडे आहे ते असतील, अशा सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन बसलेलो होतो. त्यांचे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न होते. आजच मी ताबडतोब त्याच्या संदर्भात संबंधित काही ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटशी संबंधित होते, तर ते मुंबईत गेल्यावर मी त्या मिनिस्टर साहेबांशी बोलली, परंतु काही रस्तोगी साहेबांना सांगण्याची गरज होती, सचिव महोदयांना ते सांगितलं. काही वित्त विभागाशी संबंधित होते, काही नियोजन विभागाशी संबंधित होते, काही ऊर्जा विभागाशी संबंधित होते.